बनवणार आहे अंड्याची पोळी. तर दोन अंडे फोडून घेतलेले आहेत आणि हे मिक्स करून घेतले. आता यामध्ये चवीनुसार मीठ चवीनुसार मीठ टाकून घेते. टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चटणी टाकते. चटणी टाकली. टाकून मिक्स केलेला आहे. यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर टाकून घ्यायचं. मी साधी सोपी करत आहे. तेल टाकून घेत आहे. तर आताच गरमागरम चपात्या बनवलेले आहेत. भाजीसाठी रस्सा बनवलेला आहे हा. आता यामध्ये फरसन शेव टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत जिरा राईस भात बनवलेला आहे, चपात्या आणि आता अंड्याची पोळी बनवत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकून घेते. आणि हे असं पंगरून घेतलेलं आहे मी. तेल टाकून घेते कढईने. आणि आता पलटी करून घेते. पाहू शकता किती छान अशी अंड्याची पोळी गरमागरम खायला झालेली आहे. या खायला अंड्याची पोळी. तर गावरान अंड्याची पोळी केलेली आहे. मी छान भाजून घ्यायची. आता तेल नाही टाकायचं. तर या अंड्याची पोळी खायला खूप जास्त पण भाजायची नाही. खाण्यासाठी तयार आहे अंड्याची पोळी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. झटकीपट भूक लागली तर होणारी अंड्याची पोळी झटकीपट.